नमस्कार, JK किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अशी करडईची हटवून अशी भाजी बनवणार आहे आणि खूपच छान अशी ही रेसिपी आज आपण बनवणार आहे आणि आपण आपल्या रेसिपीला आता सुरुवात करूया. एवढी करडईची भाजी जी आहे ती अशी मी घेतलेली आहे आणि ही चिरून घेणार आहे. करडईची भाजी जी आहे ती अशी छान अशी निवडून घेतलेली आहे आणि नंतरच ती चिरायला घेतली आहे. अशा प्रकारे चिरून घ्यायची आहेत आणि ही भाजी जी आहे ही आपण हाटून बनवणार आहे, त्यासाठी ती चवीला पण खूप छान लागते आणि हिची सुकी भाजीसुद्धा खूप छान लागते. हिचासुद्धा मी व्हिडिओ बनवलेला आहे आणि खूप सिंपल आणि इझी रेसिपी आहे. गावाकडे सुद्धा अशाच प्रकारे ही भाजी बनवली जाते, त्याच पद्धतीने मी आज ही भाजी बनवणार आहे. आणि हाटून जर भाजी केली तर हिची चव खूप छान लागतेच आणि ती बाजरीच्या भाकरीसोबत तर खूपच छान लागते. अशा प्रकारे आपण ही भाजी, सर्व भाजी जी आहे ती अशीच मी चिरून घेतली आहे. अशी सर्व भाजी चिरून मी एका भांड्यामध्ये घेतली आहे. धुण्यासाठी सोपं जाईल अशा मोठ्या भांड्यामध्ये घेतली आणि मग ती स्वच्छ अशी धुवून घेणार आहे. 2 ते 3 पाण्याने स्वच्छ अशा धुवून घ्यायची आहेत. अशा प्रकारे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर पुन्हा जी ही भाजी जी आहे ती अशी मी पाण्यात टाकून उमथून घेणार आहेत. या कढईमध्ये आपण ही भाजी शिजवून घेणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही कुकरमध्ये सुद्धा शिजवू शकतात, पण कढईमध्ये जरी शिजवले तरी लवकर शिजले जाते, पण या भाजीला वेळ लागतो शिजण्यासाठी, म्हणून तुम्हाला जर कुकरमध्ये करायची असेल, घाई असेल तर तुम्ही कुकरमध्ये जरी टाकली तरी चालेल. आपण यावर थोडंसं पाणी घालणार आहे, एखादा ग्लासभर असं पाणी मी यामध्ये घालणार आहे आणि ही भाजी जी आहे ही आपण आता शिजायला ठेवणार आहे आणि शिजण्यासाठी त्यावर झाकण ठेवणार आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर ही भाजी जी आहे ती अशी शिजलेली आहे आणि बघू शकता तुम्ही भाजीसुद्धा छान अशी शिजली गेलेली आहे. आता ही भाजी थोडीशी थंड होईपर्यंत तिचा आपण मसाला बनवूया. म्हणजे आपण तिचं वाटण जे बनवणार आहे ते बनवले. 3 ते 4 हिरवी मिरची घातलेली, तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तितकं तुम्ही वापरू शकता. आणि शेंगदाणे घातलेले, भाजलेले शेंगदाणे यामध्ये टाकलेले आहेत. शेंगदाण्यांचा जास्त वापर केलेला नाही आहे, कमी शेंगदाणे मी यामध्ये घातलेली आहेत. छोटे अर्धे वाटी शेंगदाणे मी यामध्ये वापरलेली आहे. आता हे वाटण बनवून घेणार आहे आपण. यासाठी मी यामध्ये जिरेसुद्धा घातलेले आहे, अर्धा चमचा जिरे आपण यामध्ये घातलेली आहेत आणि हे वाटण बनवून घेणार आहे. वाटण बनवताना आपल्याला यामध्ये पाण्याचा सुद्धा वापर करायचा आहे, त्यासाठी मी थोडंसं पाणी घातलं आहे आणि हे जे वाटण बनवायचं आहे हे आपण पातळसर असं बनवलेलं आहे. आणि ते वाटण तयार झाल्यानंतर लगेच भाजी जी आहे ती मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ती दळून घेणार आहेत.
1 ते 2 गरके देऊन आपण अशी भाजी जी आहे ती अशी दळून घ्यायची आहेत. सर्व भाजी जी आहे ती यामध्ये मी टाकून घेतली आहेत. अशी सर्व मिक्सरमध्ये टाकून घेणार आहेत आणि मग दळून घेणार आहेत. यासाठी यामध्ये मी बेसन पिठाचा वापर केला आहे. मोठे 1 चमचाभर बेसन पीठ असेल ते मी वापरलेलं आहे यामध्ये. आणि हरभऱ्याची डाळ जी आहे ती मी अशी भिजवलेली डाळ आहे. 15 ते 20 मिनटं हरभऱ्याची डाळ मी भिजवायला ठेवलेली होती आणि ती डाळ मी आपण यामध्ये वापरणार आहे. आणि आता पातेलं गरम करायला ठेवलं आहे आणि त्यामध्ये तेल गरम केलं आहे. त्यानंतर त्याला फोडणी देण्यासाठी जिऱ्याचा वापर केला आहे. अर्धा चमचा जिरे टाकली आहे आणि लसूण जो आहे तो ठेसून छान असा लसूण घातलेला आहे. लसणाचे छान वास येण्यासाठी आपण ठेसूनच लसूण घालतो. आता यानंतर यामध्ये लाल मिरचीचा संपूर्ण लाल मिरची जी आहे ती वापरलेली आहे. तुम्ही सेपरेटसुद्धा याचा तडका बनवू शकता, पण मी यामध्येच बनवलेला आहे. आता यानंतर जे आपण वाटण बनवलेलं आहे ते यामध्ये टाकून घेणार आहेत. अशा प्रकारे वाटण जे आहे ते तेलामध्ये छान असं मिक्स करून घेणार आहेत. छान अशी कडकडीत आपण फोडणी भाजीला द्यायची आहेत. त्यानंतर स्मॅश के आपण मिक्सरमध्ये जी भाजी दळलेली आहे ती सर्व यामध्ये टाकून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपण ही हाटीव भाजी जी आहे ती अशी बनवलेली आहे. आणि यामध्ये तुम्हाला जर अजून पाणी हवं असेल तर जशी पातळसर किंवा घट्ट भाजी हवी असेल त्या पद्धतीने यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळसुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे. हरभरा डाळीने याची चव खूप छान लागते. तुम्हाला जर मुगाची डाळ आवडत असेल तर त्यामध्ये मुगाची डाळ जरी घातली तरी चालते किंवा नसेल वापरायची नाही घातली तरी चालते. शेंगदाण्यांचा सुद्धा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. संपूर्ण शेंगदाण्यांचा सुद्धा वापर आपण यामध्ये करू शकतो. आणि सर्व मिक्सरचं भांडं धुवून घेतलं आहे मी यामध्ये. आणि जेवढं पाणी हवं असेल तेवढंच पाणी यामध्ये टाकायचं आहे. घट्ट जर भाजी आवडत असेल तर तुम्हाला अशीसुद्धा भाजी बनवू शकता किंवा यामध्ये अजून पाण्याचासुद्धा वापर करू शकता. यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे आणि आपली भाजीला एक उकळी आली की आपली भाजी ही तयार झाली आहे. आणि तुम्ही बघू शकता की आपली ही भाजी जी आहे ती कशी तयार झाली आहे आणि त्या भाजीची जी कन्सिस्टन्सी ती मी कशी ठेवली आहे. अशा प्रकारे तुम्ही ही भाजी बनवू शकता आणि खायलासुद्धा खूपच छान अशी लागते ही भाजी आणि सर्वजण आवडीने खातील अशा प्रकारे ही भाजी आपण बनवलेली आहे. आणि तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा.
व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितला याबद्दल धन्यवाद.